नमस्कार, माझे नाव प्रांजली सुभाष तळे आहे. आज मी तुम्हाला ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून तुमच्या मनातील शंका किंवा प्रश्न तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने सोडवू शकता. पहिल्यांदा प्ले स्टोअरवरून चॅट जी पी टी हे ॲप डाउनलोड करायचे. माझ्या माझ्याकडे चॅट जी पी टी हे ॲप अगोदरच डाउनलोड आहे, त्यामुळे मी चॅट जी पी टीमध्ये जाते. तिथं माझा पहिला प्रश्न आहे, भारताची एकूण लोकसंख्या किती आहे? समुद्राचे पाणी खारट का असते? तिथे उत्तर आले आहे. तिसरा प्रश्न आहे, पाऊस का पडतो? आता तिथे उत्तर आहे.